एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाला मुंबईतील मंत्रालयात मुख्यमंत्री devendrfadniws यांनी ध्वजारोहण केलेत. यावेळी त्याग, शौर्य आणि सामर्थ्याचे प्रतीक असलेल्या आपल्या तिरंगाच्या साक्षीने स्वातंत्र्य उत्सवाचा हा खास क्षण साजरा करताना विशेष आनंद होत आहे, असेही यावेळी म्हणालेत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आपणा सर्वांना महाराष्ट्रातील जनाजनाला आणि संपूर्ण हिंदुस्थानातील माझ्या भारतीय भगिनी आणि बंधूंना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचं स्वातंत्र्य अबाधित राहो, ते चिरायू राहो, ते समृद्ध होत राहो अशा प्रकारची प्रार्थना ईश्वराच्या चरणी करतो. आज या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ज्या ज्या लोकांनी या स्वातंत्र्याकरता बलिदान दिलं, ज्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये योगदान दिलं, अशा सर्व स्वातंत्र्य संग्राम सेनानी आणि शहीद यांच्याप्रती मी माझी आदरांजली अर्पित करतो, भावांजली अर्पित करतो. त्याचप्रमाणे आमच्या देशाच्या रक्षणाकरता लढणारे आमचे सैनिक यांच्याही प्रती मी या ठिकाणी अतिशय मनपूर्वक अशा प्रकारची आदरांजली अर्पित करतो. आपल्याला कल्पना आहे की नुकतेच ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने भारतीय सेनेने भारताची शक्ती काय आहे हे संपूर्ण जगाला दाखवून दिलं. ज्या प्रकारे ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताच्या सेनेने अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं सर्व आतंकवाद्यांचे आणि पाकिस्तानच्या मिलिटरीचे टार्गेट्स ध्वस्त केले आणि त्यातून भारतावर आलेले हल्ले ज्या प्रकारे परतवून लावले, जगाला देखील नवीन भारत काय आहे हे या ऑपरेशन सिंदूरमुळे समजलेलं आहे. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या ज्या आमच्या सेनेच्या अधिकाऱ्यांनी आणि सैनिकांनी सहभाग घेतला त्यांचंही मी मनापासनं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो.
आज आपण विकसित भारताच्या स्वप्नपूर्तीसाठी विकसित महाराष्ट्राचा संकल्प अधिक दृढ करत आहोत. भारताच्या विकासगाथेमध्ये महाराष्ट्राचे योगदान नेहमीच महत्त्वपूर्ण राहील आणि मला विश्वास आहे की येत्या काळात महाराष्ट्र देशाच्या विकास व्यवस्थेचे नेतृत्व करेल.